नमस्कार, माझं नाव Vinayak Chavan. तुम्ही पाहतात Family Wealth Educator. आज आपण एक जबरदस्त पॉईंट तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत. पॉईंट असा आहे, गरीब लोक गरीबच का राहतात? त्याचं मुख्य कारण आहे त्याची इन्कम. इन्कम जे स्रोत आहे एक आणि एकच आहे. परंतु या ठिकाणी पाहत आहात, इन्कम एक आहे आणि खर्चाचे स्रोत मात्र भरपूर आहेत. रेंट आहे, टी व्ही आहे, वॉशिंग मशीन आहे, क्रेडिट कार्ड आहे, स्कूलिंग आहे, फ्रीज आहे, रेस्टॉरंट आहे, ट्रॅव्हल आहे, कॅम्प्युटर आहे, ट्युशन आहे, डाटा आहे, मोबाईल आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, केबल टी व्ही आहे, हॉटेल आहे, नेटफ्लिक्स आहे, ई एम आय आहे, असे अनेक खर्चाचे स्रोत आहेत. परंतु या खर्चामध्ये काही खर्च अवॉइड बी करता येत आहे. आमचे गुरु श्री राजेश टागोर म्हणतात, खर्च अवॉइड करून बचत करता येईल आणि बचत केलेला पैसा फ्युचरसाठी गुंतवणूक करता येईल. पण गरीब लोक ते करत नाहीत आणि म्हणूनच ते गरीब आणि गरीबच राहतात. धन्यवाद.